मी समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथील सहाय्यक शिक्षक श्री राकेश अशोक चव्हाण. आमच्या परिसर भाग दोन या विषयाअंतर्गत इयत्ता पाचवीच्या चिमुकल्यांना आपल्या सागावचे सुपुत्र रणजित जगन्नाथ लोहार सर यांच्या अवजारे या दुकानासाठी, शेती अवजारे या दुकानासाठी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. अश्मयुगीन काळातील ज्याचे अश्मयुगाचे तीन खंड पडतात, ज्यामध्ये पुराश्मयुग असेल, मध्याश्मयुग असेल आणि नवाश्मयुग असेल. यानंतरून मानवाने कशी प्रगती केली? मग आदी मानव जो होता, या आदी मानवाने दगडी चिलक्यांचा वापर करून आघात यंत्र तयार केले. आघात यंत्रानंतरून त्यांनी दगडी चिलक्यांपासून मांस खरडवण्यासाठीची साधनं तयार केली. त्याच्यानंतरून ताटकण्याचा मानव आला. ताटकण्याच्या मानवानंतरून शक्तिमान मानव आला. शक्तिमान मानवानंतरून प्रगत मानव आला, बुद्धिमान मानव आला. आणि या बुद्धिमान मानवाच्या नंतरून आजचा जो विकसित मानव आहे त्या माणसाने काय काय प्रकारचे अवजारे तयार केले आहेत बघा. आज माझ्या हातामध्ये सर याला काय म्हणतात हो?
त्याला हात पंजा म्हणतात,
याला हात पंजा म्हणतात. पण हा हात पंजा आज निर्मित निर्मिती जो झालेला आहे तो अश्मयुगीन काळात असा नव्हता. तर त्या काळामध्ये जी जनावरं असायची, त्यांच्या हाडांची जी सांगाडे असायची, त्यांचा वापर करून तो मांस करवणे, शेतीची मशागत करणे, पेरणी करणे यांसारखी हे उपकरणं वापरत होता. आता हा लोखंडी धातूचा आहे सर, बरोबर ना?
लोखंडी.
तर मुलांना तुम्ही जरा आत या सर्वांनी आणि तुम्हाला एक एक वस्तूंची ही जशा पद्धतीने आता हात पंजा सांगितलाय अशा वेगवेगळ्या वस्तूंची तुम्हाला माहिती ते करून देतील. धन्यवाद सर.
त्यापैकी एक आहे हा हात पंजा. यानं काय केलं जातं, माती, रानातला जो कचरा असतो, तण, वाळलेलं तण वगैरे सगळं गोळा करण्याचं काम हे केलं जातं. परत जे आपली भुईमुगाला जी सारथी केली जाते, भुईमुगाला जो रोपा तयार केला जातो त्या रोप्याची माती बारीक करण्यासाठी, त्यातील तण काढण्यासाठी हा त्याचा वापर होतो. तशीच एक दुसरी वस्तू आहे, काय पाहिजे तुम्हाला, त्याला आपण डबल हात कोळपा म्हणतात. जे ऊसाची सरी असते त्या सरीच्या दोन्ही साईडला जे बारीक तण असते ते तण काढण्यासाठी ह्याला दांडीचा वापर करून हे वापरलं जातं. हे सहा इंचामध्ये असते, आठ इंचामध्ये असते, असा याचा वापर केला जातो. म्हणजे एक प्रकारची भांगलण जी असते ती वाचली जाते. म्हणजे महिला सांगून जी भांगलण केली जाते ती वाचते. एका माणसावरही काम करू शकते. माहीत असेल ही कुदळ, बरोबर, साईडच्या रानाची माती वगैरे काढण्यासाठी, उकरायसाठी ह्याचा जास्त वापर होतो. बरोबर. त्यात दोन साईज असतात, तीन साईज असतात, एक ही पाच इंची, एक दहा इंची, सगळ्यात मोठं ते. हे तीन आपण माती करण्यासाठी वापरलं जाते.
तिसरा ही आहे आकडी, याला गोवा आकडी म्हणतात. ही रेग्युलर आकडी, ही नारळ काढण्यासाठी, झाडाच्या फांद्या काढण्यासाठी, जे शेळ्यांना मेंढ्यांना वगैरे जे ही लागते त्यासाठी ह्याला दांडीचा वापर करून ही आकडी, ह्याला आकडी म्हणतात. ही रेग्युलर आकडी, ही गोवा आकडी म्हणून प्रसिद्ध आहे. इकडं कोकणात खाली वापरली जाते. हा झाला कोकण पद्धतीचा विळा. विळा ही भात कापण्यासाठी याचा वापर केला जातो. याच्या दोन स्टेप असतात, एक रेग्युलर मध्ये असते आणि दुसऱ्या स्टेप असते, जेणेकरून हा खाली स्टेप का दिलेला आहे की हातावर येऊ नये म्हणून, बरोबर, हात कापू नये किंवा हातावर जखम वगैरे होऊ नये ह्यासाठी दिलेलं असते. हा कार्बन स्टीलचा कोयता म्हणतात, माहिती आहे ना, ऊस तोडायला याचा वापर केला जातो. आपल्या घरगुती महिला ह्याचं जण तोडायला सुद्धा वापर करतात, सगळ्या सोयीसाठी हा आहे. त्यानं ओलं लाकूड तोडलं जाते, वाळतं लाकूड तोडलं जाते आणि ऊसाचा वापर केला जातो, जास्ती करून ऊसाचा. हे कार्बन स्टीलमध्ये येते, याला स्प्रिंग स्टील म्हणतात. त्यापैकी हे पोलाद आहे बघा, ह्यात कार्बन स्टीलचा वापर केला जातो. ह्याला जास्त जास्त प्रमाणात धार राहते. रेग्युलर कोयता जे असतो ते एम एस मध्ये असतो, एम एस म्हणजे माइल्ड स्टील त्यात असतो, आणि हा कार्बन स्टीलमध्ये ह्याला जास्त प्रमाणात धार राहते. दहा इंच याला दांडी घालून बारीक तण जे असते ते काढण्यासाठी याचा वापर केला जातो. ओके, दुसरे आहेत हे गॅल्वनमध्ये येते, ॲल्युमिनियम म्हणतो आपण त्याला. हे सात इंचामध्ये येते. हे रेग्युलर खोरं, हे कुदळ खोरं, याचा दोन्हीकडे वापर केला जातो. जे शेतात पाणी पाजण्यासाठी जातात त्याला हा लागतो, जेणेकरून माती पण उकरली जाते आणि इकडं बांध पण घातला जातो. असे दोन्ही पण उपयोग याचा होतो. ही पाच इंची खोरं ही गार्डनमध्ये वापरलं जातं, झाडाखालची माती गोळा करण्यासाठी किंवा त्याला ते आळं करण्यासाठी आपण म्हणतो का नाही, त्याचा वापर होतो. ही पाच इंची त्यासाठी जास्त वापरलं जातं. ही रेग्युलर आपलं टाटाचं खोरं, हे सगळ्या कामाला चालते. माती भरणे, गोळा करणे, हे सगळ्या बऱ्यापैकी शेतीच्या सगळ्या कामाला हे चालतं. हेवी असते एकदम जाड, याचा उकरायसाठी सुद्धा वापर करतात एका साईडला. हे दहा इंचामध्ये येते. तर बोला झाडावरचा आंब काढण्यासाठी. ओके, तसंच तिथं तुम्हाला चित्रात दिले ते प्लॅस्टिकचं खोर आहे, ते खोरं घे प्लॅस्टिकचं बाळा ते. हे खाली खाली येते, घ्या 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 घ्या.
खोरं रे खोरं, हा चालतंय ते पण.
हे प्लॅस्टिकचं आहे, याचा वापर शेण काढण्यासाठी केला जातो, बरोबर. यानं काय होतं, खाली फरशी किंवा कॉन्क्रीट असेल तर तिची झीज होत नाही. म्हणजे कॉन्क्रीट आपलं खालचं जमिनी खालचं जे कॉन्क्रीट असते ते खराब होऊ नये म्हणून हे प्लॅस्टिकचा वापर केला जातो. ते जर लोखंडी वापरलं तर तुमचं जे असणारं जनावरांच्या खाली जे कॉन्क्रीट असते किंवा सिमेंट असते किंवा फरशी असते ती खराब होण्याची शक्यता असते, यासाठी प्लॅस्टिकचा वापर केला जातोय.
आता एक दुसरा आहे बघा इकडं. ही जी विळती आहे ती वैरण कापायची विळती आहे, तुम्हाला माहित असेल सर्वांना. हा, दोन नंबरचा आहे तो कोयता आहे, म्हणजे विळती ऊस कट करण्यासाठी आपण जे लागण करतो रानात त्यासाठी तो कोयता वापरला जातो. तसेच इकडं बघा काही हे प्रत्येक साईजमध्ये चार इंची, पाच इंची, सहा इंची ही सर्व जे विळ आहे हे कार्बन स्टीलमध्ये, त्याची शक्यतो धार जात नाही. हे वापरलं जाते प्रत्येक कामाला आहे. खुरपणीचं वेगळं आहे, गवत कापायचं वेगळं आहे, भात काढायचं वेगळं आहे, असं प्रत्येक वापरलं जातं. दुसरी गोष्ट आहे ती पारळी आहे, कोकणात वापरली जाते, आपल्या इकडे ते फांद्या पण कट करायला वापरले जाते. ते नारळ सोलायचं, गवताचा नारळ असतो ते सोलायचं. परत हा इकडं आहे, हा चिक्कू जे आहे, चिक्कू काढायचा जे आहे. त्यानंतर हा आंब्याचा. तुम्हाला माहिती कशी वाटली? सर्व अवजारांची तुम्हाला माहिती समजली. असंच तुम्ही इतर मुलांना पण सांगा शाळेमध्ये असताना, इतर गोष्टी पण चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून नवीन अवजारांची माहिती सर्वांना समजेल. ओके, आपला गाळा नंबर पाच ग्रामपंचायतच्या समोर हे आपलं शॉप आहे. ओके.
अश्मयुगातील हत्यारे ह्या आम्ही बघायला आलो आणि ह्या दुकानात मला नवीन नवीन गोष्टी बघायला भेटल्या व ह्यातला हे इळा व हे सगळं बदललेले दिसले. आमच्या घरात असते ते वेगळे आणि इथं आलं ते सर्व हे आणि आधुनिक काळाचे. आणि ह्यांनी आमच्यातनी माहिती सांगितली, लोहार सरांनी आमच्यानी माहिती सांगितली, म्हणून मी म्हणून मी त्यांचे आभार.
लोहार सरांनी.